बॅटऱ्या घेऊन जाणारा रिक्षाचालका विरुद्ध गुन्हा दाखल, बॅटऱ्या आणि ऑटो वाहन जप्त, कन्हान पोलिसांची कारवाई. कांद्री येथील श्याम हार्डवेअर जवळ एक संशयित इसम हा ॲपो लोडिंग ऑटोमध्ये बॅटऱ्या घेऊन जात असताना मिळून आल्याने पोलिसांनी ऑटोचालकास ताब्यात घेऊन त्यांच्याजवळून बॅटऱ्या आणि वाहन जप्त करून गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवार दिनांक 26 एप्रिलला रात्री 9 वाजता ते शनिवार दिनांक 27 एप्रिलला पहाटे रात्री 2 वाजताच्या दरम्यान पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक फौजदार सूर्यभान जळते, महेश बिसेन, निखिल मिश्रा, सुनील तेलंगे, दीपक कश्यप, आशिष बोरकरसह आदी पोलीस कर्मचारी पेट्रोलिंग करीत असताना कांद्रे येथील श्याम हार्डवेअरजवळ एक संशयित इसम हा कथ्थ्या रंगाचा ॲपो लोडिंग ऑटो क्रमांक MH 49 BM 1368 सोबत संशयास्पद स्थितीत दिसून आला. पोलिसांनी त्याच्याजवळ जाऊन त्याचे नाव, गाव विचारले असता त्याने आपले नाव मनीष दशरथ निनावे असे सांगितल्याने पोलिसांनी त्याच्या रिक्षाची झडती घेतली. वाहनाच्या कॅबिनमध्ये एक ॲमरॉन कंपनीची बॅटरी चादरीने झाकलेल्या अवस्थेत दिसून आली. तसा त्याच्या शेजारी बॅटरी खोलण्याकरिता लागणारी पाने मिळून आली. पोलिसांनी आरोपी मनीषला बॅटरीबाबत विचारपूस केली असता उडवाउडवीची उत्तरे देत असल्याने पोलिसांना संशय येऊन आरोपी मनीषला ताब्यात घेऊन त्याच्याजवळून रिक्षा, वाहन, बॅटरी, पाने जप्त करून सरकारतर्फे फिर्यादी सहाय्यक फौजदार सूर्यभान जळते यांच्या तक्रारीवरून आरोपी मनीष निनावे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनात कन्हान पोलीस करीत आहेत. CT India News करिता कन्हान प्रतिनिधी सौरभ कुंभलकर.